यावेळी माझी इच्छा आहे की या कथेचा अर्थ किंवा तात्पर्य तुम्ही मला सांगा. कथा आहे. हाकुईन गुरुजी ते चहावाल्या काकूंबद्दल सांगायचे की त्यांना झेनबद्दल खूप माहिती आहे, त्या खूप पोचलेल्या आहेत झेन पंथाबद्दल त्यांना खूपच माहिती आहे म्हणजे, आणि त्यांना ज्ञान पण आहे. त्यांना ते काही पटायचं नाही. चहावाल्या काकूंना काकू पण तयार होत्या. त्यांना बरोबर कळायचं की चहा प्यायला कोण येतं आहे आणि परीक्षा घ्यायला कोण येतं आहे झेनबद्दल. तर जर काकूंना असं दिसायचं की माणूस परीक्षा घ्यायला येत नाही आहे, चहा प्यायलाच येतो आहे, तर त्याला एकदम व्यवस्थित छान प्रेमाने आणि आदराने चहा द्यायच्या. पण जर कोणी परीक्षा घ्यायला येत असेल तर त्याला आपल्या चहाच्या दुकानाच्या मागच्या बाजूला बोलवायच्या आणि जळक्या लाकडाने मारायच्या. मग ते तो शिष्य बिष्य सगळे पळून जायचे. तर साधारणपणे 10पैकी 9 विद्यार्थ्यांनी अशा जळक्या लाकडाचा मार खाल्ला आहे. तर अशी ही कथा की जिकडे चहावाल्या काकूंचं झेन जे होतं त्याची परीक्षा घ्यायला शिष्य जायचे आणि मार खाऊन यायचे. त्याच्यात तात्पर्य आहे विनोदी, तशी विनोदीच कथा आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टींचा पडताळा कशाला करायचा आहे. पण असो, तरीसुद्धा आधी म्हटल्याप्रमाणे या कथेचं तात्पर्य काय हे तुम्ही मला सांगा, मला ऐकायला खूप आवडेल. कदाचित तुम्हाला असेल तर प्लीज करणार, पण काळजी करू नका, मी सगळे उपचार सगळे उपाय करतो आहे. काही दिवसांनी मी पूर्णपणे बरा होईनच, माझी खात्री आहे. परमेश्वर नक्की कृपा करेल आणि या त्रासातून मुक्त करेल. सो त्याच्या चरणी प्रार्थना आहेच. तर मंडळी, मी आधी म्हटल्याप्रमाणे कथा एवढीच होती. तात्पर्य यावेळी तुम्ही मला सांगा की या कथेचं तात्पर्य काय आणि खूप वेळ थांबता नाही येणार गप्पा मारायला. ठीकच आहे, ठीकच आहे. चांगली आहे असं नाही म्हणता येणार, अजून आडवाच आहे, पण मी काळजी घेतो आहे आणि उपाय पण करतो आहे, चालू आहे. देवाच्या कृपेने सगळं नीट होईल, I hope so. आणि एवढंच होतं, म्हणजे मला राहवलं नाही म्हणून मी लाईव्ह म्हटलं मग गोष्ट घेऊन तरी येऊयात, नुसतंच काहीतरी येण्यापेक्षा. तर आता मी लाईव्ह स्ट्रीम थांबवतो आहे, जास्त वेळ मला नाही बोलता येणार. पण पुन्हा एकदा तुमच्या शुभेच्छांबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि I will continue, म्हणजे असं नाही की मी व्हिडिओ नाहीच बनवणार आहे, पण लाईव्ह इतक्या फ्रिक्वेंटली कदाचित मला येता येणार नाही. तरीसुद्धा प्रयत्न मी करत राहीनच, कारण की मलाही खूप वेळ चॅनलपासून या कुटुंबापासून दूर नाही राहता येणार. So I need your prayers. तुमच्या सदिच्छा तर हव्याच आहेत आणि मी प्रार्थना करतो आहे. सो बघूयात आता, ठीक आहे. तर तुमची रजा घेतो, आराम करतो, तुम्हीही आराम करा, काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांची. मीही काळजी घेतो आहे आणि लवकरच एव्हरीथिंग will be fine. ठीक आहे. Thank you, thank you for coming live. आणि भेटू पुन्हा एकदा, भेटूयात, भेटत राहणार आपण नक्कीच. ते काय थोडासा मध्ये स्पीड ब्रेकर आहे इतकंच. सो ठीक आहे, हरकत नाही, भेटू परत. गुड नाईट आणि टेक केअर.